तुम्हीही जास्त वेळ झोपता का? त्याचा शरीरावर काय परिणाम होतो हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. मंडळी, सामान्यपणे आपल्याला दिवसातून 7 ते 8 तास झोप घेण्याचा सल्ला दिला जातो, कारण इतकी झोप शरीरासाठी गरजेची असते. यापेक्षा कमी झोप घेतल्याने आरोग्य बिघडू शकतं, पण बरेच लोक यापेक्षा जास्त वेळही झोपतात आणि जास्त वेळ झोपल्याने सुद्धा आपल्या आरोग्यावर त्याचा घातक परिणाम होत असतो. जास्त वेळ झोपण्याचे काय वाईट परिणाम होतात तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून अनेक गंभीर समस्यांपासून आपण दूर राहू. चला तर मग जाणून घेऊयात काय आहेत जास्त वेळ झोपण्याचे आरोग्यावरती होणारे परिणाम. नंबर 1, नियमितपणे पाठदुखी. जर तुम्हाला उशिरापर्यंत झोपण्याची सवय असेल तर तुम्हाला नेहमीच पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. मॅट्रेसची खराब क्वालिटीही याचं कारण असू शकते. अशात तर तुम्ही मॅट्रिक्सवर जास्त उशिरापर्यंत झोपत असाल तर याने मांसपेशीवर दबाव पडतो आणि अशा प्रकारे जास्त काळासाठी पाठदुखीचा त्रास होत राहतो. नंबर 2, सतत डोकेदुखी. आपल्या शरीरात तयार होणारे सेरोटोनिन हार्मोन्स आपल्याला झोपण्याच्या आणि जागण्याच्या पॅटर्नला कंट्रोल करतात. जर तुम्ही खूप जास्त झोपत असाल तर सेरोटोनिनवर याचा निगेटिव्ह इफेक्ट पडतो. याने न्यूरोट्रान्समीटर बाधित होतात, ज्यामुळे डोकेदुखीची समस्या होऊ शकते. तेच तुम्ही जास्त वेळ झोपत असाल तर तुम्हाला अचानक जास्त भूक आणि तहान लागू शकते. याने डोकेदुखीसुद्धा होऊ शकते. नंबर 3, सतत थकवा. उशिरापर्यंत झोप घेतल्याने फ्रेश वाटण्याऐवजी थकवा जास्त जाणवतो आणि जास्त वेळ झोपूनही तुम्हाला दिवसभर झोप येत राहते. हा जास्त झोपण्याचा एक साईड इफेक्ट आहे. बॉडी क्लॉक बिघडल्याने असं होत असतं. जास्त आरामामुळे मांसपेशी आकुंचन पावतात, याने थकवा जास्त जाणवतो. नंबर 4, डिप्रेशन, ताणतणाव. उशिरापर्यंत झोपणं डिप्रेशनचं एक लक्षण असू शकतं. जर तुम्ही उशिरापर्यंत झोपत असाल तर याने तुमचं डिप्रेशन आणखी वाढत जाणार. स्लीपिंग सायकल बिघडत असल्याने तुम्हालाही सतत ताण आणि मानसिक दबाव जाणवतो. याचा तुमच्या दैनंदिन जीवनावर सुद्धा प्रभाव पडत असतो. नंबर 5, डायबिटीस. जास्त वेळ झोपल्याने हार्मोन्सचं संतुलन बिघडत राहतं. इन्सुलिनला कंट्रोल करणारे हार्मोन्स याने जास्त प्रभावित होतात. थकवा जाणवत असल्याने शरीरात एनर्जीची कमतरता जाणवते आणि मग तुम्ही जंक फूड किंवा जास्त कॅलरीज असलेले पदार्थ खाऊ लागता. याने ब्लड शुगर लेवलही वाढते आणि परिणामी आपल्याला डायबिटीजसारख्या समस्येला सामोरं जावं लागतं. तर मंडळी, तुम्ही जर जास्त झोप घेत असाल तर त्याच्या आरोग्यावरती होणारे हे दुष्परिणाम आहेत. तर नक्कीच झोपेचे व्यवस्थित नियम पाळा. जेवढी आवश्यक आहे तेवढी झोप आपण घ्या आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.